navi janmen mi मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, मनी, स्वानंदी आणि वॉर्डन मॅडम झोपलेल्या असतात. मनीला आता इथे झोप लागत नसते, तो स्वानंदीचा विचार करत असतो. त्यासोबत मनीला सरपोतदारांसोबत जे काही बोलणं झालेलं आहे त्या गोष्टींची आठवण येऊ लागते आणि त्यामुळेच आता तो त्या विचारांमध्ये आता हरवून गेलेला असतो. तो विचार करतो की काही झालं तरीसुद्धा आता या सगळ्यातून काही झालं तरी बाहेर यायला हवं आणि या सगळ्यातून स्वानंदीलासुद्धा हळूहळू का होईना बाहेर काढायला हवं, त्यांना सत्य हे समजायलाच हवं असं देखील आता त्याला वाटू लागतं. तर पुढे आता आपल्याला पाहायला मिळतं की इथे मात्र जी शालिनी असते ती आता समजवायला आलेली असते आणि शालिनी सरपोतदारांना सांगत असते की प्लीज तुम्ही तनूला इथे ठेवून घ्या. परंतु सरपोतदार साहेब म्हणतात की आपल्या घरातल्या कोणत्याही गोष्टी बाहेर जाऊ नयेत असं मला वाटतं आणि म्हणूनच मला त्या मुलीला इथे ठेवायचं नाही आहे. आजची रात्र मी इथे ठेवेन पण मला तिला जास्त दिवस इथे ठेवता येणार नाही असं देखील सरपोतदार आता शालिनीला सांगू लागतात. शालिनी म्हणत असते की जर तुम्ही तिला या घरात नाही ठेवणार असाल तर मी सुद्धा हे घर सोडून जाणार आहे असं देखील ती आता बोलून ब्लॅकमेल करू लागते. ज्यावेळेला आता हे सगळं करून ती ब्लॅकमेल करत असते त्यावेळेला मात्र आता पाहायला मिळतं आपल्याला तेवढ्यातच तनू तिथे आलेली असते, कारण तनूला सरपोतदार साहेबांनी बोलवलेलं असतं. तनू तिथे आल्यानंतर विचारते की मला बोलवलं आहे काकांनी, काकांचं काहीतरी काम आहे. त्याबरोबर आता शालिनी विचार करते की तुम्ही हिला का बोलवलं आहे. तर आता सरपोतदार तिला म्हणू लागतात की मी सगळ्या गोष्टीचा विचार केला आणि त्यामुळेच तुला आजची रात्र इथे राहायला देतोय आणि उद्या तुझी सोय दुसरीकडे मी करणार आहे असं देखील आता ते म्हणू लागतात. जेव्हा असं ते म्हटल्यावर इकडे मात्र आता लगेच शालिनी म्हणते की तुम्ही हे काय म्हणताय, तिला फक्त आजची रात्र ठेवताय का? त्यावर शालिनीला सरपोतदार साहेब म्हणतात की हो, मी आजची रात्र ठेवतोय, कारण मला आपल्या घरातल्या कोणत्याही गोष्टी बाहेर गेलेल्या आवडत नाही. त्याचबरोबर आता लगेचच तनू रडायचं नाटक करते आणि तनू म्हणत असते की सॉरी, तुम्हाला माझा राग आला असेल पण मी खरंच तुमची मनापासून माफी मागते. काय आहे ना की मलासुद्धा या घरातल्या गोष्टी कुठेच बाहेर पाठवायला आवडणार नाही, कारण मलासुद्धा आमच्या घराची आठवण आली, कारण माझे वडील नेहमीच दारू प्यायचे आणि त्यामुळेच आता मलासुद्धा असं वाटायचं की माझ्या वडिलांबद्दल देखील बाहेर कुठेही कळायला नको, पण आता मला सगळ्या गोष्टी हळूहळू कळायला लागलेल्या आहेत, त्यामुळे मी कोणालाही काहीच सांगत नसते, माझ्या घरातसुद्धा नाही. त्यामुळे आता तिकडनं लगेचच ती रडून आता तिकडनं जायला बघत असते, पण त्याच वेळेला शालिनी थांबवते आणि शालिनी म्हणत असते की थांब, तू कुठे चालली आहेस. त्याच वेळेला आता सरपोतदार साहेब देखील म्हणत असतात की तुझा हा स्वभाव मला खूप आवडला आहे, म्हणजे तू आपल्या घरातल्या गोष्टी बाहेर पाठवणार नाहीस हे सुद्धा मला माहिती आहे, त्यामुळे आता तू इथे तुझी आई चारधाम यात्रेवरून येत नाही तोपर्यंत बिनधास्तपणे राहू शकते असं देखील सरपोतदार आता त्या तनूला बोलू लागतात. त्यामुळे तनू खूप जास्त आता खुश झालेली असते. तनू खुश झालेली असते म्हणूनच आता शालिनीला सुद्धा आनंद झालेला असतो. तर इकडे मनी आता स्वानंदीचा हात आपल्या हातात घेतो, कारण स्वानंदी आज कित्येक दिवसानंतर शांत झोपलेली असते हे त्यालासुद्धा दिसत असतं आणि म्हणूनच त्यालासुद्धा वाटत असतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि म्हणूनच तो स्वानंदीचा हात घेतो. परंतु स्वानंदीचा हात आता त्या बाळावर ठेवलेला असतो, जिथे तिने आता आपल्या बाळाला जवळ ठेवलेलं असतं, म्हणजेच बाळाचं जे काही ब्लँकेट आहे त्याला ती स्वतः जपत असते आणि त्यालाच अर्जुन आहे असं मानत असते आणि त्यामुळे त्या ब्लँकेटला तिने आता खूप जास्त जवळ घेतलेलं असतं आणि त्यावेळेला ती मनीच्या हातातला हातसुद्धा सोडते. तर इकडे आता जी सीमा उभी असते आणि तनू तिथे येते. तनू विचारते की काय झालं तुला, काकांनी का बोलवलं होतं? त्यावर आता तनू खोटं सांगते आणि म्हणत असते की काकांचं काहीतरी काम होतं. काका म्हणाले की अभ्यासाच्या बाबतीत त्यांनी माझ्यासाठी कोणतं तरी कॉलेज बघितलं आहे, त्या संदर्भात बोलण्यासाठी त्यांनी मला बोलवलं होतं, असं देखील आता ती सांगू लागते. ज्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी ती सांगू लागते त्यावेळेला मात्र आता इकडे शालिनीला सुद्धा आवडतं की कुठेतरी मुलगी आपल्या घरातल्या गोष्टी बाहेर सांगायचा नाही असा विचार करूनच ती असं सांगत असेल, असा देखील आता शालिनी विचार करते आणि शालिनीला तिचा हा गुणधर्म खूप जास्त आवडतो. त्यानंतर शालिनी म्हणत असते की चल तू आता निघालीच आहेस तर पुन्हा लवकरच ये आणि तोपर्यंत तू काळजी करू नको, तनू आमच्याकडेच आहे, असं देखील ती आता सांगू लागते. सीमाला सुद्धा बरं वाटतं. सीमाला तनूशी बोलायचं असतं आणि म्हणूनच ती आता तनूला बाहेर घेऊन जायचा विचार करत असते. तेवढ्यातच शालिनीसुद्धा बाहेर येत असते. सीमा शालिनीला सांगते की बाहेर पाऊस आहे, तू येऊ नकोस, उगाच जरा भिजशील तर सर्दी होईल, मला तुझी सवय माहिती आहे, त्यामुळे तू घरातच थांब, मी काय इथेच चालली आहे आणि तसंही उशीर होतोय, लवकर पोचायला हवं, नाहीतर गाडी माझी चुकेल, असं देखील आता सीमा जी आहे ती बोलू लागते. त्यानंतर सीमाला सोडायला बाहेर तनू गेलेली असते. तर आता शालिनी घरीच थांबते. शालिनीला खूप आनंद होतो कारण तनू आता आलेली असते. तनू आणि सीमा बाहेर जातात. त्याच वेळेला आता सीमा तनूला सगळ्या इन्स्ट्रक्शन देत असते आणि सांगत असते की आता तुला या घरात टिकून राहायचं आहे, काही झालं तरीसुद्धा, कारण ती त्याची सून जी आहे ती संचिता या घरात नाही आहे, तोपर्यंत तुला चांगली संधी आहे या घरात राहण्याची आणि शालिनीच्या मनात घर करण्याची. त्यामुळे सगळ्यांना एकत्र बांधून ठेव आणि या घरात लवकरात लवकर आपलं जागा प्रस्थापित कर, असं देखील सीमा आता तनूला सांगू लागते. तनू आपल्या आईला म्हणत असते की तू बिलकुलही काळजी करू नको. वर आता सीमा तनूला सांगत असते की अभ्यासाचं काय ते सोडून दे, त्याच्याकडे जास्त लक्ष देऊ नको, पण या गोष्टीकडे लक्ष दे की ह्यांच्या घरात कसं आपल्याला घुसता येईल त्याचा. आता तनूलासुद्धा हे म्हणणं पडतं. तनू सीमाला सांगत असते की आई तू काळजी करू नकोस, मी सगळं काही मॅनेज करते, तू जा, काळजी घे तुझी. त्यानंतर तिकडनं सीमा निघून गेल्यानंतर इकडे सुजित आलेला असतो. तर सुजित दारूच्या नशेत असतो म्हणून तो खाली पडलेला असतो. तर त्यावेळेला त्याला वाचवायला तनू आलेली असते आणि तनू त्याला हात देऊन त्याला उठवते. तनूला बघून तो तिच्या प्रेमातच पडतो. त्याच वेळेला सुजित विचारतो की तुम्ही कोण, मी पाहिलं नाही तुम्हाला कधी. त्यावर तनू आपली ओळख करून देत म्हणते की मी सीमाची मुलगी तनू आणि तुझी आई आणि माझी आई मैत्रिणी आहेत. त्याच वेळेला सुजितला तनू एका फटक्यात आवडते. तनू आता कशी तरी त्या सुजितला घरी घेऊन येते.
सुजित दारू पिलेला असतो, त्यामुळे आता इथे मात्र शालिनीला कळतं. शालिनीला असं वाटतं की हे सगळं काही काही झालं तरी कळायला नको तनूला. तनूला जर कळलं तर तिच्या मनात ना त्याचं कुठेतरी स्थान कमी होईल, म्हणूनच ती आता तिच्यापासून लपवायचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते की किती काम करशील, तुला कळत नाही का वेळेवर घरी यायचं, असं देखील ओरडून ती आता सुजितला बोलत असते. तर सुजित देखील आपल्या आईला म्हणत असतो की आई, मला यायला उशीर झाला, खरंच सॉरी, आणि असं बोलून तो आता जायला निघत असतो. तर त्याच वेळेला आता सुजितला ती म्हणत असते की जा, आवर, फ्रेश हो आणि आरामात झोप. तर जाणाऱ्या सुजितकडे तनू पाहत असते, तर तनूकडे शालिनी पाहत असते. शालिनी विचार करते की खरंच या तनूचं आणि आमच्या सुजितचं जुळलं तर खूपच चांगलं होईल, सोन्याहून पिवळं होईल, असाच विचार ती करते. दुसऱ्या दिवशी सकाळी सुजित अजूनही त्या ग्लॅनीत असतो, कारण त्याने काल रात्री जास्त दारू घेतलेली असते. तर आता तिथे त्याला उठवण्यासाठी खरं तर आलेली असते ती म्हणजे तनू. तनूने येताना आता त्याच्यासाठी खास लिंबू पाणीसुद्धा आणलेलं असतं. तनू आता लिंबू पाणी तिथे ठेवते. त्याबरोबर आता त्या सुजितला जाग येते आणि सुजित तिच्याकडे पाहत राहतो. काल सुजित दारूच्या नशेत होता, त्यामुळे त्याला कळत नसतं की आज ही कोण आहे. तो म्हणतो सॉरी, पण मी ओळखलं नाही. त्याच वेळेला आता तनू सांगत असते की काल रात्री आपली ओळख झाली होती, पण शक्यतो मला असं वाटते की तुम्ही विसरला आहात, मी पुन्हा माझी ओळख करून देते. माझं नाव तनू आहे. तनिष्का बोलतात, तुम्ही मला काही म्हटलं तरीसुद्धा चालेल, असं बोलून ती स्वतःची ओळख करून देते आणि म्हणते की काल रात्री तुम्ही दारू पिऊन आला होतात हे मला कळलं होतं, पण तुमच्या आईला कळलं नाही, त्यामुळे खरंच बरं झालं, कारण का मावशीला कळलं असतं ना तर प्रॉब्लेम झाला असता आणि मी सुद्धा काही सांगितलं नाही हो, कारण मला हे सगळं काही आवडत नाही, असं देखील ती आता म्हणून सुजितचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे स्वानंदी रूममध्ये नसते म्हणून मनी आणि त्याचसोबत वॉर्डन मॅडम तिला शोधायला निघालेले असतात. तेवढ्यातच तिथे स्वानंदी गार्डनमध्ये बसलेली असते आणि सोबतच जे बाळाचं ब्लँकेट असतं ते घेऊन त्या बाळासोबत गप्पा मारत असते आणि त्याचमुळे आता स्वानंदीला वेड लागलेलं असतं. स्वानंदीच्या हातात बागेतली काही फुलं असतात आणि स्वानंदी त्या बाळाला बागेतली फुलं दाखवत असते आणि म्हणत असते की ही सगळी आपल्या बागेतली फुलं आहेत. तेवढ्यातच तिकडे वॉर्डन मॅडम आणि मनी पोचतात आणि स्वानंदीची ही अवस्था बघून त्यांनासुद्धा धक्का बसतो, कारण स्वानंदी काही झालं तरी हातून बाहेर येत नसते. स्वानंदीला ते विचारतात की तू इथे काय करतेस? त्याचवर स्वानंदी म्हणत असते की काही नाही, मी अर्जुनला आपल्या बागेतली फुलं दाखवत होती, किती छान आहेत बघा ना, आपल्या बागेतली फुलं मस्तच आहेत ना. आणि त्यानंतर ती अर्जुनलासुद्धा जवळ घेत असते. अर्जुनला म्हणत असते की तुला मी माझ्यापासून कधीही लांब करणार नाही बाळा, तू काळजी करू नकोस, तू फक्त माझा आहेस आणि माझाच राहशील, असं बोलून त्या बाळाला ती जवळ घेत असते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की इथे स्वानंदीला मणी घेऊन चाललेला असतो, पण इथे मात्र आता जी तनू असते तिच्या डोक्यात काही ना काही शिजत असतं. त्यामुळे ती विचार करते की काही झालं तरी आता या स्वानंदीला वेडं मला ठरवायचं आहे आणि त्यासाठी मी काहीसुद्धा करू शकते.
त्याचसाठी तिने एक पार्सल मागवलेलं असतं आणि ते पार्सलच तिने आता ठरवलेलं असतं, त्यानेच तिला आता स्वानंदीला वेड बनवायचं. तर इथे स्वानंदी जेवत असते, त्याच वेळेला सुद्धा ती बाळाला आपल्या मांडीवर घेऊन बसलेली असते. तर मनी त्या कपड्याला बाजूला करत असतो, तर त्यावर स्वानंदी मनीवर चिडते आणि म्हणत असते की तुम्ही हे सगळं काय करताय, मला बिलकुलही नाही आवडत या मनी सर, प्लीज असं काहीच करू नका. आणि असं बोलून आता स्वानंदी मनीवर खूप जास्त चिडते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.